जातीचे नसले तरी आम्ही महात्मा फुलेचे कट्टर कार्यकर्ते आहे, पण बसलेल्या ठिकाणावर लाठीचार्ज होत. अरे मुसलमान खतरे में है, हिंदू खतरे में असं म्हटलं का मत धडाधड भेटून जातं आणि आम्हाला चुत्या बनवत राहतात, आणि आम्हाला चुत्या बनवत राहतात. हे सभागृह ज्यांना बांधलं असेल ना अध्यक्ष महोदय, हे सभागृह ज्या मजुरानं बांधलं त्या मजुराला 100 रुपये रोज होता. मी काढले सगळी माहिती. आणि हा इंजिनियर जेव्हा आम्ही पाहतो या सभागृहाला लक्ष देत होता, पुरत होता वळसे पाटील साहेब, त्याला त्यावेळेस 800 रुपये रोज होता. इंजिनियरला 800 रुपये रोज आणि ह्या सगळ्या कष्ट करणाऱ्या मजुराला 100 रुपये रोज. हे लुटीचे तंत्र आहे. जो ज्यादा कष्ट करेगा उसको लुटना है और जो कम मेहनत करेगा उसको देना है. श्रीमंतांना अधिक श्रीमंत व्हावं आणि गरिबांना अधिक गरीब व्हावं आणि मग गरिबांना श्रीमंताच्या घरी भांडे घासावं, अशी अवस्था आहे. ही अवस्था आहे सरळ सरळ. आणि या व्यवस्थेला तोडण्याची ताकद तुमच्या आमच्यामध्ये नाही आहे, म्हणून ही अवस्था आम्ही पाहतो आरक्षणावर येऊन आम्ही आता आमची पोळी भाजणार आहोत. याच्यात नेते मोठे होणार, पक्ष मोठे होणार आणि कार्यकर्ता भस्म होऊन जाईल, पेटून जाईल. अरे मोठे मोठे कार्यकर्ते, मोठे मोठे मंत्री महोदय जर आम्ही पाहतोय का द्वेष निर्माण करणारे भाषण जर करत असेल तर कसं होणार आहे अध्यक्ष महोदय? अध्यक्ष महोदय, पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी अतिशय संघर्ष करून, लागन तेवढे कष्ट करून अध्यक्ष महोदय, बाबासाहेबांना कधी आमच्या शरीरात, स्वतःच्या शरीरात जात सुरू दिली नाही. मला बाबासाहेब आंबेडकरचं एक वाक्य अजूनही मनात कोरून ठेवलं अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, बाबासाहेबांना हे म्हटलंय का होय मी पहिले भारतीय आहे, नंतर सुद्धा भारतीय आहोत. आम्ही महापुरुषाच्या नावावर जात लावून देतो, एवढे नालायक निघालोय. पेटून द्यायला पाहिजे सगळ्यांना. खरं तर पुतळा लावला, पुरुषाचे फोटो लावले का तो त्या जातीचा. आणि बाबासाहेबांच्या पहिला पुतळा अध्यक्ष महोदय माधवराव बागल कोल्हापुरात पहिला पुतळा बाबासाहेबांचा एका मराठ्यानं उभा केला, याचा आनंद आहे, गर्व आहे. अध्यक्ष महोदय, महात्मा ज्योतिबा फुलेंचा फोटो इथं आहे. बोलतोय मराठ्यावर बोलतोय, तुम्ही आंदोलन काही कुचकुच करू नका. अध्यक्ष महोदय, महात्मा ज्योतिबा फुलेंना पहिली शिवजयंती शिवबाची, कुठे जातीपातीचा कुठे विषय नाही. महाराष्ट्र कसा होता त्या महासंत सगळ्या महापुरुषांना आम्हाला दाखवून दिला. अध्यक्ष महोदय, पहिली शिवजयंती महात्मा ज्योतिबा फुलेंना या महाराष्ट्रात सुरू केली. जातीपातीचे बंधन तोडत महात्मा फुलेंना पुन्हा दाखवून दिलं का कुठलाही महापुरुष एका जातीपुरता, धर्मापुरता, राज्यापुरता मर्यादित नसतं, तर त्याचा छाप सगळ्या जगावर पडत असतं. तसा हा महाराष्ट्र होता. अध्यक्ष महोदय, आपण पाहतोय, हो या जगातलं पहिलं मी पाहिलंय उपोषणावर लाठीचार्ज पाहिला कधी?
आंदोलन झालं, असा मोठा लॉंग मोर्चा निघाला, कुठेतरी गोटमार झाली, आम्ही पाहतोय, पण बसलेल्या ठिकाणावर लाठीचार्ज होतोय. मी जरी सरकारमध्ये असलोय तरी सत्य महत्वाचं असतंय. आणि मग हे दुःखद गोष्ट नाहीये, ही वाईट गोष्ट नाहीये. नाही उचलले असते, नाही जबरदस्ती केलं असतं, काय फरक पडला असता? पण उचललं आणि तुम्ही त्याला हवा दिली. द्यायची होती का दिली? तपासलं नाही पाहिजे. कोणी पण असेल, कोणाला बदनाम का होतंय? का तुमच्या बाजूने गृहमंत्री बसत असेल आणि तुम्ही म्हणत असाल का घर कसे पेटले, हे कसं काय कसं चालणार? तुम्ही असं म्हणत असाल तुमच्या बाजूने अर्थमंत्री बसते आणि तुम्ही म्हणता ओबीसीला बजेट दिलं नाही, मग का आलू शिल्लक का तिथं? अरे ठाम म्हणा, त्या कॅबिनेटमध्ये तोडफोड करा. ही भाषा कॅबिनेट मधली आहे, ही भाषा आम जनतेतली नाही आहे, लक्षात घ्या. आणि असं सांगून जर आपण पेटवा पेटवी करत असेल तर चांगलं नाही आहे. पंजाब सिंधू गुजरात मराठा, पंजाब सिंधू गुजरात मराठा, मग मराठा जर एका जातीचा आहे तर जनगणनेमध्ये ह्या मराठा काढला पाहिजे. एका जातीचा उल्लेख का केला जातं? प्रस्ताव तयार करा, काळा मराठ्याला इथून. सात वीर दवडले सात. आम्ही पाहतोय का मराठ्याचं वर्णन आम्ही पाहतोय. 18 पगड जातीतला तेली असन, महार असन, माळी असन, बौद्ध असन, सुतार असन, कुमार असन, धनगर असन, मल्हारराव होळकरांच्या समाधीच्या खाली मराठा सरदार म्हणून लिहिला गेलाय. ते काढान काय तुम्ही? ते काढायची ताकद आहे तुमच्यात? मराठा हाच मी म्हणतोय कुंभिया 400 वर्षापूर्वी तुकाराम महाराज म्हणतोय, बरे झालं देवा कुंभी केलो, नाहीतर अहंकार न मेलो असतो. नंतर 200 वर्षापूर्वी महात्मा ज्योतिबा फुलेचं आसूड आहे. याच्यात काय म्हणताय अध्यक्ष महोदय? ज्या महात्म्याला आम्ही मानतोय, जातीचे नसले तरी आम्ही महात्मा फुलेचे कट्टर कार्यकर्ते आहे. महात्मा फुलेसाठी लागन तेव्हा मरण यावं तेवढं मरण आम्ही स्वीकारू. अध्यक्ष महोदय, महाराजांचा पहिला पोवाडा लिहिणारे आमचे महात्मा ज्योतिबा फुले काय म्हणतं? कुळवाडी भूषण पावाडा गातो भोसल्यांचा, छत्रपती शिवाजींचा, लंगोट्यास देई जानवी, पोशिंदा कुंभ्यांचा, काळ तो असा यवनांचा. अरे महात्मा ज्योतिबा फुलेला खोटे मागताय तुम्ही? महात्मा ज्योतिबा फुलेनं खोटं बोललंय? जिजाबाईचे मूळ घर, जिजाबाईचे मूळ घर होते पुण्यास, खान राहिला तिथं वस्तीचं, मराठाच चौकीबंदी गावात शिरण्यास. म्हणजे स्पष्ट होते का मराठ्याला तिथं चौकीबंदी केल्या जात होती, म्हणजे 18 पगड जातीला. अध्यक्ष महोदय, आज मराठ्याला त्यावेळेस बंदी होती, दुर्दैव आता मराठ्यांना बंदी करावं लागतं. भीमरावजी आंबेडकरांचं खंड 10वा आहे, चरित्र खंड आहे. अध्यक्ष महोदय, याच्यात आहे खूप चांगल्या प्रकारचं झेंडा समिती नेमल्या गेली होती अध्यक्ष महोदय, आणि याच्यात झेंडा समितीमध्ये आंबेडकरांचं नाव होतं, बाबासाहेब आंबेडकरांचं. आणि तेव्हा महाराष्ट्रानं ठरवलं होतं का त्या तिरंग्याचा रंग हा भगवा असला पाहिजे. आणि तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांचा झेंडा कमिटीवर नेमणूक झाली आणि ते दादरला 3 जुलैला आल्या. परत आल्यावर सुरभा टिपणीस हे सगळं सरकारनं छापलेलं पुस्तक आहे, नाही तर तुम्ही अधिक आरोप करणार आहे, तुम्ही मोठे भारी आहे तसे. सुरभा टिपणीस याच्या भेटीला गेले असता ते म्हणाले राष्ट्रध्वज ठरवण्याची कमिटी नेमल्या गेली तरी आपल्या महाराष्ट्रात आपल्या भगव्या झेंड्याच्या आग्रहाची चळवळ कुठेही कशी नाही. डॉक्टर आंबेडकर स्वाभिमानी मराठे आहे. आता ज्योतिबा फुलेच्या म्हणण्यानुसार भुजबळ साहेब मराठी आहे, वळसे पाटील मराठी आहे, गुलाबराव मराठी आहे, देवेंद्र फडणवीस पण मराठी आहे, सगळेच मराठी आहे. जर आपण आव्हाड साहेब महात्मा फुलेचं तर मानलं तर महात्मा फुले साहेबांचं भगव्या झेंड्याची आग्रही चळवळ कुठंच काही दिसत नाही. आंबेडकर स्वाभिमानी मराठी आहे, शिवाजीच्या भगव्या झेंड्याचा त्यांना तिखट अभिमान आहे. तमाम महाराष्ट्रातल्या मराठ्याने एकमुखाने या झेंड्याचा राष्ट्रध्वज म्हणून पुकारा करतील. दिल्लीत कमिटीला गंभीर विचार करावा लागेल, ही आंबेडकरांची भावना बरोबर होती. आता एवढं स्पष्ट असताना सुद्धा म्हणजे एखादा माणूस, मी माणूसच आहे रे बाबा, तुम्ही म्हणताय नाही माणूस नाही, तुले देवाच्या घरी पाठवतो, देव मला सांगन आणि मग तुले आम्ही मानन का हा माणूस होय. एवढे भयाट थुतरे लोक आहेत. अध्यक्ष महोदय, एवढं सगळं असताना राग का येणार नाही अध्यक्ष महोदय? वर्षामागं वर्षे गेले, जरांगे पाटलांनी उपोषण केलं, उपोषण केल्यावर एक समिती नेमली, समितीला पुरावे सापडले आणि ते पुरावे जास्त सापडले म्हणूनही तुम्ही बोंबलताय. मग तुमच्या मनात नेमकं काय मला समजत नाही. आठ मराठे मुख्यमंत्री झाले किंवा 18, 50, 60, 200 आमदार जर मराठ्याचे खासदार आहे तर माझं असं म्हणणं आहे ती जात सुखी झाली अशी कोणी म्हणत असेल तर मग कसं होणार आहे? तुम्हाला काम करायला पाहिजे, राजकीय लोकांना तिथं काम करत नाही. या जातीय अवस्था निर्माण झाल्या पाहिजे, तुमचं आमचं व्यवस्थित जमलं पाहिजे. काही काम न करता निवडून येतं जातीच्या नावानं माणूस. बरेच आमदार असे आहेत का तिकून दुसऱ्या समाजाचा उभा राहिला का इकडे दुसरा आला का काही काम न करता आपोआप निवडून येणारी जमात, असे काही आमदार आहेत का त्याला काही कामच नाही करावं लागत, काहीच काम करावं लागत नाही. जात आणि धर्म म्हटला, अरे मुसलमान खतरे में है, हिंदू खतरे में असं म्हटलं का मत धडाधड भेटून जातं. खतऱ्यात मुसलमान येत नाही, हिंदू येत नाही, नेता खतऱ्यात येतं आणि आम्हाला चुत्या बनवत राहतात. हे सगळे धंदे आपले चालू आहे. आपला बिचारा जातीपाती पेटत राहते, त्याला वाटते जेवण आपलं काहीतरी. म्हणून मी या माध्यमातून जरांगे पाटील साहेबांना विनंती करतो, बा व्यक्तिगत टीका करू नका, चांगलं नाही आहे. कारण तुम्ही एका समाजाचा प्रश्न घेऊन निघाले, कुणी काही बोलू द्या पण कुणावर टीका करू नका. हात जोडून त्यांना या सभेतून विनंती करतो.